Audio Jungle.
Lohara नगरपंचायत नगराध्यक्षा सौ वैशाली अभिमान खराडे यांनी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विविध विकास कामाबद्दल पत्रकार परिषद घेत माहिती दिली. रस्ते, लाईट, सभागृह, नवीन अंगणवाड्या, गटारी व नाल्याचे कामे यासह अनेक विकास कामाबद्दल यावेळी माहिती देण्यात आली.
साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वार्डामध्ये कामं केले. आम्ही आमदार साहेबांना कामं मागितली, आम्हाला साथ दिली. प्रत्येक वार्डामध्ये कामं झाली केली, तसं आम्हाला साथ दिली. गाडी नव्हती, आमदार साहेबांनी ती पण आमची मागणी आम्हाला गाडी दिली. कचऱ्यासाठी गाड्या नव्हत्या, ती 4 गाड्या दिल्या. साठी ते ट्रॅक्टर पण दिले. काम मागितले, आमदार साहेबांनी ते पण काम मंजूर केले आणि पार्थ पण त्यांनी मंजूर करून घेतले. डेड लाईट नव्हती, ते पण मंजूर करून मध्ये नाल्या रस्ते झालेत. 35 बोर पाडून दिले. लोहारा शहराला पाण्याची कमतरता पडणार नाही, तर त्यांनी मागणी धरणाचं पाणी मंजूर करूनच नळाला येणार आहे. निधी कमी पडू दिलं नाही, तर आम्ही सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या मागणीनुसार आमदार साहेबांनी आम्हाला भरपूर निधी दिलेली आहे. आम्ही जसं मागितलं तसं आम्हाला निधी आमदार साहेबांनी पाठवलेली आहे. आमदार साहेबांनी आम्हाला एवढं लोहारा शहरामध्ये निधी उपलब्ध करून दिली, तर मी असंच त्यांचे आभार मानते. साहेबाच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे राहणार आहोत.